Nashik Lok Sabha मतदारसंघातील टाकेद गटामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा झंझावती प्रचार दौरा संपन्न झाला. रखरखत्या उन्हात ठिकठिकाणी राजाभाऊ वाजे यांचे स्वागत ग्रामस्थांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत केले असून आपकी बार राजाभाऊ खासदार अशा घोषणा ग्रामीण भागात ऐकायला मिळाल्या आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पार्टी आणि इतर मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ टाकेद गटात झंझावती प्रचार दौरा संपन्न झाला. सिन्नरचे माजी आमदार असलेल्या राजाभाऊ वाजे यांना लोकसभेची उमेदवारी मिळाल्याने राजाभाऊ वाजे यांनी मतदारसंघात प्रत्येक भाग पिंजून काढला असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची निशाणी असलेल्या मशाल समोरील बटन दाबून महाविकास आघाडीचे उमेदवाराला विजयी करण्याचं आवाहन राजाभाऊ वाजे यांनी केले.
आपण पाहताय, जे कधीच आपल्या राज्यात घडलं नव्हतं ते घडतंय. पक्ष फुटतायत, घरं फुटतायत आणि मग याला जबाबदार कोण? एक पक्ष फुटला, सरकार बदललं तरी समाधान नाही झालं, दुसरा पक्ष फोडला तरी समाधान नाही झालं, तिसऱ्या पक्षाचे नेते फोडले आणि हे सर्व करत एकही निवडणूक न घेता शेवटी आपण सार्वत्रिक निवडणुकीकडे आलो. जिल्हा परिषद असेल, महापालिका असतील, नगरपालिका, पंचायत समिती, दोन सव्वा दोन वर्षापासून एकही निवडणूक नाही आणि ही निवडणूक म्हणून महत्वाची आहे. योग्य लोकांना योग्य ठिकाणी बसवण्याची ही निवडणूक आहे आणि ज्यांनी लोकशाहीची चेष्टा चालवलेली, ज्यांचा सर्वसामान्य लोकांवर विश्वास नाहीये, अशा लोकांना दूर ठेवायची निवडणूक ही वीस मे रोजी होणार. आदरणीय उद्धव साहेबांनी, आदरणीय पवार साहेबांनी, काँग्रेसच्या श्रेष्ठींनी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल, आम आदमी पक्ष असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल, या सर्व पक्षांनी मिळून ही महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी निर्माण केलेली आहे. एक सक्षम पर्याय भारतीय जनता पक्षाला देण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे आणि त्याच्यात आपण आम्हाला सर्वांना आशीर्वाद देऊन महाविकास आघाडीला यशस्वी करण्यासाठी मदत करावी ही विनंती करण्यासाठी आम्ही आपल्यापर्यंत आलो.
विशेष म्हणजे नाशिक शहर आणि ग्रामीण भागातील प्रश्नांची जाण असून महाराष्ट्रातील गलिच्छ राजकारणाचे चित्र बदलायचे असेल आणि शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा हमीभाव शेतमालाला द्यायचा असेल, मतदारांनी शेतकऱ्यांनी सहजग राहून महाविकास आघाडीला मतदान करावे असे आवाहन राजाभाऊ वाजे यांनी केले. N C N news Nashik.